विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण सध्या दहाव्या वर्गात शिकत असाल व बारावीनंतर मेडिकल सायन्स क्षेत्रामध्ये जाण्यासाठी इच्छुक असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching institute, Pusad. आम्ही वर्ग पाचवी ते बारावी, ज्यामध्ये नीट, जे डबल ई व सी ई टी अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक वेळा वर्ग दहाच्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा करताना असे आढळते की बऱ्याच विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाबद्दलची ठीक माहिती नाही आहे. त्यामुळेच आज वैद्यकीय क्षेत्रातील पुढील अपॉर्च्युनिटीजबद्दल, या शिक्षणाबद्दल आम्ही आपल्यासाठी माहिती घेऊन आलेले आहोत. राष्ट्रीय पातळीवरील वैद्यकीय कोर्सेस. पहिला course M B B S, ज्याला आपण Bachelor of Medicine and Bachelor of Surgery असे म्हणतो. याचा कालावधी साडेपाच वर्षांचा असतो. साडेचार वर्ष अभ्यास आणि एक वर्ष इंटर्नशिप. यासाठी आपल्याला नीट यू जी ही परीक्षा द्यावी लागते आणि करिअरमध्ये आपण डॉक्टर, स्पेशलायझेशनमध्ये एम डी, एम एस किंवा सरकारी किंवा खाजगी नोकरी याच्यामध्ये करू शकता. दुसरा option B D S, Bachelor of Dental Surgery. कालावधी पाच वर्ष, चार वर्ष अभ्यास, एक वर्ष इंटर्नशिप. यालासुद्धा आपण नीट यू जीमधून जाऊ शकता. आपलं करिअर आपण एक डेंटल सर्जन, स्वतःचं क्लिनिक किंवा प्रॅक्टिस करू शकता. तिसरा option B A M S, Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery. याचा कालावधी साडेपाच वर्षांचा असतो. याच्यासाठी सुद्धा आपल्याला नीट यू जी ही परीक्षा द्यावी लागते. याच्यातलं करिअर आपण आयुर्वेदिक डॉक्टर व्हाल, पंचकर्म विशेषज्ञ व्हाल किंवा संशोधन क्षेत्रामध्ये सुद्धा जाऊ शकाल. चौथा ऑप्शन आहे B H M S, Bachelor of Homeopathic Medicine and Surgery. याच्यामध्ये कालावधी आहे साडेपाच वर्ष. याच्यासाठी सुद्धा आपल्याला नीट यू जी हीच परीक्षा द्यावी लागणार आहे. याच्यातलं करिअर आहे होमिओपॅथिक डॉक्टर, मग आपण स्वतःचं क्लिनिक करू शकता किंवा अकॅडमिक्समध्ये सुद्धा काम करू शकता. पाचवा ऑप्शन आहे B P T, Bachelor of Physiotherapy. याचा कालावधी आहे साडेचार वर्ष, चार वर्ष एज्युकेशन. प्रवेश परीक्षा काही विद्यापीठांची स्वतंत्र परीक्षा बारावीनंतर होत असते. फिजिओथेरपिस्ट किंवा स्पोर्ट रिहॅबिलिटेशनमध्ये आपण याच्यामध्ये काम करू शकतो. सहावा कोर्स आहे नर्सिंग, ज्याला आपण बी एस सी नर्सिंग म्हणतो. याचा कालावधी चार वर्षाचा आहे. याच्यासाठी प्रवेश परीक्षा नीट यू जी किंवा राज्यस्तरावरील काही परीक्षा असतात. याच्यातलं करिअर आहे nursing officer, health care specialist किंवा परदेशामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रकारच्या नोकऱ्या मिळू शकतात. सातवा ऑप्शन आहे फार्मसी, ज्याला आपण व्ही फार्म म्हणतो. याचा कालावधी चार वर्षाचाच आहे. याच्यासाठीची प्रवेश प्रक्रिया सी ई टी, जी नॅशनल महाराष्ट्र लेवलवर होत असते. याच्यातलं करिअर फार्मासिस्ट, औषधी उद्योग, संशोधन किंवा ड्रग इन्स्पेक्टर यामध्ये आपण जाऊ शकता. आठवा ऑप्शन आहे पॅरामेडिकल कोर्सेस. मग B S C radiology, A B S C medical lab technology, किंवा B S C O T technician, B S C dialysis technology, B S C optometry या सर्वांचे कालावधी तीन ते चार वर्षे असे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. याच्यातलं career hospital technician, lab technologist, diagnostic centres अशा प्रकारे आपण करू शकता. आता प्रवेश परीक्षामध्ये जर आपण विचार केला तर नॅशनल लेवलच्या नीट यू जी या परीक्षेमधून आपण M B B S, B D S, B A M S, B H M S आणि बी एस सी नर्सिंग याच्यासाठी जाऊ शकतो. एम्स नर्सिंग एक्झाम, एम्समध्ये नर्सिंग प्रवेशासाठी सुद्धा आपल्याला जाता येतं. स्टेट सी ई टी किंवा युनिव्हर्सिटी एक्झाम याच्यातून आपण B P T, B Pharm, paramedical कोर्सेससाठी जाऊ शकतो. करिअरच्या संधी सरकारी hospitals, P S C, C S C किंवा खाजगी हॉस्पिटल किंवा स्वतःचं क्लिनिक टाकून आपण प्रॅक्टिससुद्धा करू शकता किंवा पुढे रिसर्च किंवा एज्युकेशन सेक्टरमध्ये सुद्धा ॲज अ प्रोफेसर काम करू शकता. परदेशामध्ये सुद्धा उच्च शिक्षण किंवा नोकरीसाठी आपण जाऊ शकता. तर हे सर्व ऑप्शन्स आपल्याला मेडिकल सेक्टरमधून आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे व्हिडिओ आपल्याला लगेचच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.